असा फुल. आज बनवणार आहेत आपण अंडा बिर्याणी. त्यासाठी घेतलेले सहा अंडे. यात लिंबू पिळून घेतलंय, पातीला काळं होत नाही म्हणून. टमाटर झाले आपलं कट करून. आपल्याला बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथं बारीक कांदा आपण कट करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला ह्याची पेस्ट करायची तयार. हे आपलं तांदूळ शिजून झालेले इथं आपल्याला याच्यामध्ये टाकून घेऊ. पाणी पाणी काढून घेतलं ह्याचं, थंड होईल आता हे. हे बघा, आपण लसूण घेतलेला आहे, आलाचे चार तुकडे घेतलेले तिथं, इथं थोडं खोबरं घेतलेलं आहे, आपण पेस्ट करून घेतो. बारीक करून घेतलेले आहे. इथं आपण अंडे हे काढलेले, टरफलं काढलेले. आपण तेल टाकून घेतलेले ह्या दोन पळ्या तेल टाकून. हे बघा, आता आपण तेजपत्ता घेतलेला आहे, लवंग घेतलेली, मिरी घेतलेली, इथं इथं दालचिनी घेतलेली, विलायची घेतलेली, चक्री फूल घेतलेली. इथं आपण अंडा कढी मसाला घेतलेला आहे, इथं बिर्याणी मसाला घेतलेला आहे, इथं धने पावडर आहे, इथं काळा मसाला थोडा, लाल लाल तिखट आहे इथं. इथं आपण कांदा टाकून घेतलेला आहे. आपल्याला मसाला टाकून घेते त्याच्यामध्ये. इथं आपण टमाटर टाकून घेतले. आपण पेस्ट केले तर आता ह्याला घ्या गरा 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 हलवून चांगलं. हे बघा आपल्याला असा कलर आलेला आहे, असा छानपैकी कलर आलेला आहे. तेल टाकून घेतलं आपण. आता अंडा फ्राय करायचा आपल्याला थोडं. मिरची पावडर टाकून घेतली आपण, त्यात टाकूया हळद, मीठ टाकून घेतलेलं आपल्याला. आपण हे टाकून घेऊया मसाला सगळे आता आपण दाखवलेला. थोडी कोथिंबीर टाकूया. आपण तांदूळ टाकायला लागले का हे बघा, कोरडा पण झाला भात. अंडा कढी भात आपला झालेला आहे. हे बघा, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. हे बघा कसं झालं आहे आपलं भात अंडा कढी ते सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.